श्री वेताळेश्वर शिक्षण संस्था संचालित Latur college of physiotherapy,
Pharmacy, science, nursing
B C A आणि I T I
आणि Rajiv Gandhi institute of polytechnic Latur.
या सर्व कोर्सेसमध्ये दोन हजार चोवीस पंचवीस करता प्रवेश सुरू.
अकरावी बारावी नंतर physiotherapy,
G N M nursing, B C A, B pharmacy आणि दहावी नंतर पॉलिटेक्निकमध्ये artificial intelligence, computer, electrical, civil
D pharmacy, M pharmacy, I T, mechanical. अकरावी बारावी ज्युनियर सायन्स कॉलेजमध्ये नीट आणि जे डबल ईची तयारी.
अशा वर्गांमध्ये प्रवेश घेण्यासाठी संपर्क करा नऊशे चाळीस तीनशे एकोणनव्वद शून्य तीन बहात्तर.
अठ्ठ्याण्णव साठ सत्याहत्तर एकाहत्तर शून्य पाच.
पत्ता S V S S educational campus, Basaveshwar Chowk, Katpur road, Latur.
सर्वप्रथम इथं सर्वांना माझा नमस्कार. येथे उपस्थित व्यासपीठावर मान्यवर आदरणीय गोविंद पुरकर सर, माजी महापौर सुरेशजी पवार सर, माननीय तहसीलदार सरांना इन्व्हिटेशन होतं पण त्यांनी गैरहजर आहे, व इथं मुख्याध्यापक, शिक्षक वर्ग तसेच माझे विद्यार्थींनो, मी संगीता दिलीपचंद चोपडा जीवनदीप फाउंडेशनचे अध्यक्ष आहे आणि जीवनदीप फाउंडेशन व प्रयास फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने आज इथं मोफत वह्या वाटपाचा कार्यक्रम घेण्यात येत आहे. मी गेल्या दहा वर्षापासून काम करत आहे संस्थेमध्ये, जेणेकरून जे होत करू गरीब विद्यार्थी आहे त्यांना चांगल्या प्रकारची मदत व्हावं, जेणेकरून आत्ता सरांनी इंट्रोडक्शनमध्ये सांगितलं आहे की इथून काम केलं, इथून शाळा संपल्यानंतर त्यांनी कामाला जातात, बरोबर आहे. पहिली गोष्ट तर हे चुकीचं आहे, कारण चाइल्डचं जे आहे तर पण ठीक आहे, आता परिस्थितीच्या हिशोबाने त्याच्यामध्ये मी इंटरफेअर करू शकतो.
सन्माननीय जे कैलासवासी ज्ञानदेव मोहेकर गुरुजी जे कळंबचे, त्यांनी असा वसा घेतला होता की शिक्षण गरजेचं कुणाला आहे जास्त, तर ते शेतकऱ्यांच्या मुलांना आहे, कामगारांच्या मुलांना आहे, त्यांना आपण घडवूयात, मग समाज आपोआप बऱ्यापैकी घडेल. आज बाकीच्या शाळेची आपण परिस्थिती पाहिली, मग ते देशकेंद्र विद्यालय असेल, केशवराज असेल, राजस्थान असेल, या शाळेमध्ये बहुतांश तर बऱ्याच पालकांची मुलं शिकतात की ज्यांची आर्थिकदृष्ट्या आपण म्हणूया की आर्थिकदृष्ट्या ते बरे आहेत, सबळ आहेत. मात्र आमच्या एरियामध्ये जी मुलं शिकतात ते बहुतांश कामगार, मजूर किंवा जे छोटे छोटे दुकानदार आहेत, ज्यांचे गाडे आहेत, छोटे हॉटेल्स वगैरे आहेत, याच्यामध्ये जे गुंतले.
आणि तुमच्यासारख्या मुलांना शिक्षण देण्यासाठी उस्मानाबाद जिल्ह्यातून लातूरला येऊन ज्यांनी कार्यक्रम सुरू केला. माझा मूळ जिल्हा उस्मानाबाद, तालुका कळंब आणि मोहा आणि गोविंदपूरमध्ये फक्त पाच किलोमीटरचं अंतर आहे. त्यामुळं मला खूप अभिमान आहे की ज्ञानदेव मोहेकर साहेबांनी जी संस्था उभी केली त्यातनं तुमच्या सगळ्यासारख्याच अनेकांचं शैक्षणिक होत आहे. त्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा शिक्षण महर्षी ज्ञानदेव मोहेकर साहेबांच्या स्मृतीला मी अभिवादन करतो. मित्रांनो, तुम्हा सगळ्यांनी या कार्यक्रमात उपस्थित असलेले माझे गेली पंचवीस वर्ष नगरपालिकेतले सहकारी सुरेश तात्या पवार, ज्यांच्या प्रयत्नातनं हा कार्यक्रम होतोय, त्या चोप्रा मॅडम, आमच्या दामा मॅडम, त्यांचे पती श्री चोप्रा, या संस्थेचे सगळे शिक्षक, आमच्या भगिनी रजपूत लोया, त्यामुळं आमच्या या सगळ्या परिसरात खरं तर या शाळेला मी अनेक वेळा आलेलो आहे, पण आज मी खरंच तुमचं मनातून कौतुक करतो की अशा शाळांची निवड करणं आत्ता समाजामध्ये खूप गरजेचं आहे. शिक्षणामध्ये आत्ता आत्ता लातूर शहर हे शिक्षणात मोठं नाव आहे, पण लातूर शहरातल्या शिक्षणात सुद्धा दोन टप्पे आहेत. दोन टप्पे म्हणजे गांधी चौकाच्या खाली एक टप्पा आहे आणि गांधी चौकाच्या वर एक टप्पा आहे. पांचाळ सर, गांधी चौकाच्या वरच्या शाळांना फारशी काही गरज लागत नाही. आणि मी नेहमी सांगत असतो, खरं तर माझ्या वार्डात आहे देशी केंद्र, माझ्या वार्डात आहे केशवराज शाळा, माझ्या वार्डात आहे, पण केशवराजमधलं पोरग मेरिटमध्ये येणं हा फार मोठा कौतुकाचा विषय नाही, कारण त्याच्या घरातच वातावरण असं असतंय की आई पोरग दहावीला आलं की आई घरातला टीव्ही लावत नाही, संध्याकाळी सात वाजता त्याला घरात येऊन बस म्हणती, आई वडील त्याचा अभ्यास घेतेत, आई वडीलच त्याच्या मागे ट्युशन लावतेत. आणि केशवराजला आहे त्यांचं आई वडिलांचं प्रेस्टीज असतं, ट्युशन कोणत्या एरियात लावली त्यात त्यांचं आई वडिलांचं प्रेस्टीज असतं. पण तुमच्या भागात तसं नाही. तुमच्या आई वडिलाला कदाचित तुम्ही शाळेत जाता एवढंच माहीत असेल, पण कोण गुरुजी आहे, काय शिकवतोय, काय करतोय हे विचारण्या इतका वेळही त्यांच्याकडे नसतो. कारण हा जो लेबर कॉलनीचा एरिया आहे, इथं शेजारी आमच्या नगरपालिकेची भंगी कॉलनी, आमच्या नगर
छत्रपती शिवाजी विद्यालयाच्या वतीने इथे आयोजित अत्यंत मनमोहक अशा कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित, माझा आवाज येतोय तिथपर्यंत? कार्यक्रमाचे प्रमुख आणि लातूर महापालिकेतील एक ज्येष्ठ माजी नगरसेवक म्हणून ज्यांची ओळख आहे ते आदरणीय गोविंदपूरकर तात्या, ज्यांनी आपणा सर्वांना इथे एका चांगल्या कार्यक्रमाच्या निमित्तानं एकत्रित केलं, त्या जीवनदीप फाउंडेशनच्या अध्यक्षा संगीता चोपडा मॅडम, त्या जीवनदीप फाउंडेशनला समर्थपणे साथ देणाऱ्या त्यांच्या सहकारी संचालिका दामा मॅडम, सन्माननीय दिलीप चोपडाजी, सन्माननीय व्यासपीठावर पांचाळ सर, उपस्थित सर्व शिक्षक शिक्षिका, उपस्थित बालमित्र. खरं म्हणजे सुरुवातीलाच जीवनदीप फाउंडेशन आणि प्रयास फाउंडेशन ज्यांनी जीवनदीप फाउंडेशनला या त्यांच्या मनामध्ये असलेल्या उद्देशाला पुढे घेऊन जाण्यासाठी खऱ्या अर्थानं मदत केली आणि ते समर्थपणे जीवनदीप फाउंडेशन या ठिकाणी काम करत आहे. ते प्रयास फाउंडेशन मुंबईच्या वतीनं या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम इथं होतो. खरं म्हणजे छत्रपती शिवाजी विद्यालयाचा हा परिसर पाहिल्यानंतर अत्यंत गोरगरीब कष्टकरी सर्वसामान्य कुटुंबातली ही विद्यार्थी आणि या परिसरात राहणारा जो वर्ग आहे तो कष्टकरी माणूस आहे आणि अशा परिस्थितीत जगणारा हा वर्ग आणि त्यांचे ही जी मुलं आहेत ते खऱ्या अर्थानं त्यांच्यामध्ये टॅलेंट आहे, ते होतकरू विद्यार्थी आहेत, परंतु काही कारणास्तव या शिक्षणापासून ते.
मुख्याध्यापक, शिक्षक वर्ग आणि कर्मचारी येथील आणि माझे विद्यार्थी मित्रांनो, माझा परिचय मी जीवनदीप फाउंडेशनच्या अध्यक्षा संगीता फाउंडेशन आणि प्रयास फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने आज हे मोफत वह्या वाटपाचा कार्यक्रम घेण्यात येत आहे तुमच्या शाळेमध्ये. मी एवढेच बोलू इच्छिते की तुम्हाला जे वह्या द्यायला आम्ही त्याचा पुरेपूर फायदा घ्यावा, जेणेकरून तुमच्या भविष्यामध्ये पण तुम्हाला चांगली मदत होईल. आणि मी ह्या शाळेला प्रत्येक वर्षी वह्या वाटप करणार आहे, म्हणून वह्याची काळजी सोडून द्या तुम्ही. ठीक आहे, तर तुम्ही काळजी सांगितलं.